आम्ही आहोत आता Kudal शहरातील पोस्ट ऑफिसच्या त्या चौकामध्ये, ज्या ठिकाणी सरकारी ग्रामीण रुग्णालय देखील आहे. या चौकामध्ये नेहमीच वाहतुकीचा जो गोंधळ आहे हा गोंधळ उडालेलं चित्र पाहायला भेटतं. आपण माझ्या मागे या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीनं वाहतुकीचा गोंधळ जो आहे हा नेहमीच या ठिकाणी उडालेला असतो. मालवणमधनं येणारी वाहतूक, त्याचप्रमाणे हायवेवरनं येणारी वाहतूक, Kudal बाजारपेठेत जाणारी वाहतूक, हे सगळं या ठिकाणी मिक्स होतं. या ठिकाणी खऱ्या अर्थानं एखादं सिग्नल लागावा अशा पद्धतीची मागणी जी आहे, अपेक्षा आहे, ही वाहन चालकांमधनं होत असताना देखील स्थानिक प्रशासन आहे, त्याचप्रमाणे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, यांचं नेमकं दुर्लक्ष का होतं हा खरं तर मला पडलेला प्रश्न आहे. लोकप्रतिनिधी याच मार्गावर म्हणजे Kudal नगर पंचायतीचे जे सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे जे काही नगरसेवक आहेत रोज याच मार्गावरनं ये जा करत असतात. परंतु या ठिकाणी होत असलेली जी वाहतूक कोंडी आहे, जो वाहतुकीचा उडणारा बोजवारा आहे, हा या लोकप्रतिनिधींना कधीच का दिसत नाही हा प्रश्न आहे. याबाबत मी जेव्हा Kudalच्या नगराध्यक्षा प्राजक्ता शिरवलकर यांच्याशी दूरध्वनीवरनं बोललो त्यावेळी त्यांना प्रश्न विचारला की या ठिकाणी एखादा सिग्नल व्हावा याकरता आपण कुठला पत्रव्यवहार केला आहे का, तर त्यांनी सांगितलं असा कुठला पत्रव्यवहार केला नाही. त्याचप्रमाणे मंदार शिरसाट जे आहेत, विरोधी गटाचे नगरसेवक आहेत, त्यांना देखील आपण दूरध्वनीवरनं संपर्क साधला असता त्यांना विचारलं की अशा पद्धतीनं या ठिकाणी सिग्नल व्हावा म्हणून आपण कुठली मागणी केली आहे का, पत्रव्यवहार केला आहे का, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की पत्रव्यवहार केला नाही. मला प्रश्न पडला आहे हे सर्व जे नगरसेवक आहेत हे रोज या मार्गावरनं ये जा करत असतात. ये जा करत असताना इकडची होत असलेली वाहतूक कोंडी जी आहे ही वाहतूक कोंडी या नगरसेवकांना आजपर्यंत दिसत नाहीये का, हा खरा तर प्रश्न आहे. या मार्गावरती आता दुपारची वेळ आहे त्यामुळे वाहतूक जरी कमी असली तरी बुधवार हा आठवडा बाजाराचा Kudal शहराचा वार असतो आणि या दिवशी आणि एकूणच संपूर्ण आठवड्याभरात सायंकाळच्या वेळी देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. कोण कुठल्या मार्गाने कुठली गाडी घालतो काही पत्ता लागत नाही. पोलीस उभे असतात, पोलीस जास्त जर काही गर्दी झाली, वाहतूक कोंडी झाली तर मात्र दिशा दाखवण्याचं काम करतात. इतर वेळी खऱ्या अर्थानं या ठिकाणी जोपर्यंत सिग्नल लागत नाही तोपर्यंत या मार्गावरची वाहतूक कोंडी जी आहे ही वाहतूक कोंडी सुटणार नाही, हा सुद्धा प्रश्न आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो एकूणच या मार्गावरती कोण कुठल्या मार्गाने येतं, कधी कोण गाडी घुसवतं, काही पत्ता लागत नाही. खरं तर मधल्या वेळेत इकडचे काही नगरसेवक तिकडे गेले, तिकडचे इकडे आले, नगरसेवकांनी आपापली पक्ष बदलले, पण ह्याच्यातनं कुडाळवासियांना नेमकं काय मिळालं हा खरं तर प्रश्न आहे. कुडाळची साधी वाहतूक कोंडी सोडवण्याचे प्रश्न आम्ही नगरसेवक म्हणून मार्गी लावू शकत नाही. हे आपलं अपयश म्हणावं का, हा सुद्धा प्रश्न आहे. या भागाला आमदार निलेश राणेंसारखे एक दमदार नेतृत्व मिळालं असताना देखील तुम्ही फक्त पत्रव्यवहार सुद्धा करत नाही, हा खरं तर शोकांतिका आहे Kudal शहराची. ही कुठेतरी मिटली जावी आणि एकूणच या मार्गावर होत असलेली वाहतूक कोंडी जी आहे ही कुठेतरी दूर व्हावी, एखादा सिग्नल या मार्गावरती लागावा अशा पद्धतीची अपेक्षा मात्र सर्वसामान्य कुडाळवासियांकडनं, वाहन चालकांकडनं व्यक्त केली जाते. नेमका या मार्गावरती कशा पद्धतीनं आणि कधीपर्यंत सिग्नल लागेल याबाबतचा कुठला पत्रव्यवहार आता तरी प्रशासन करणार आहे का, नगरपंचायतीचे नगरसेवक करणार आहेत का, या प्रश्नाचा फॉलोअप मात्र कोकणशाही घेत राहील. प्रशांत रेवणकर सह साईनाथ गावकर, कोकणशाही, Kudal.